एकदम झटपट तयार होणारी सकाळच्या घाई गडबडीतली ही नाश्ता रेसिपी आज आपण पाहणार आहे आणि त्याच्यासोबतच कोकोनट ग्रेव्ही ही रेसिपी पण पाहणार आहे. अतिशय चविष्ट अशा ह्या दोन्ही रेसिपी झटपट तयार होत आहेत आणि तर हे लहानांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच खाता येईल अशी ही रेसिपी आहे. तर करूया आपण सुरुवातच. तर सुरुवातीला हे 6 ते 7 तास तांदूळ भिजवून ठेवलेले. कोलम तांदूळ या ठिकाणी एक वाटी भरून घेतलेलं आहे आणि 6 ते 7 तास भिजवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला सकाळी हे डोसे बनवायचे असतील तर तुम्ही रात्रीच हा तांदूळ भिजत घालून घ्यायचा आहे. तांदूळ परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व तांदूळ काढून घेतलेला आहे. तर हे आपण डोशाचं बॅटर बनवून आणतो त्याच्यासाठी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. नंतर आपण ज्या वाटीने तांदूळ भिजवले होते त्याच वाटीने अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस पण घालून घेतलेला आहे. नंतर त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून आणायची. तर तुम्हाला हे तुम्ही पाहू शकताय, तर इतकं बारीक हे छान असं मिश्रण करून आणायचं आहे. नंतर आपण हे एका स्टीलच्या बाउलमध्ये काढून घेतो आहे. जेवढं जास्त बारीक तुम्ही ही पेस्ट बनवून आणाल तेवढे डोसे छान जाळीदार मऊसूत व्हायला तयार होत मदत होते. तर आता यामध्ये टोटल पाणी किती घालायचं आहे, तर सुरुवातीला आपण एक वाटी भरून पाणी घालून घेतलं होतं. नंतर आता हे एक वाटी भरून घालून घेतलेले मिश्रण पुन्हा एकदा छान असं ढवळून पाहायचं आहे, म्हणजे आपल्याला कितपत पातळ मिश्रण लागतं आहे ते कळतं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि आता परत अर्धी वाटी पाणी घालून घेतलेले. असं एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस आणि अडीच वाटी पाणी असं या नीर डोशासाठी लागतं आहे. आता हे 20 मिनटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण ग्रेव्ही बटाटा पाहतोय. तर मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. अर्धी वाटी ओल्या नारळाचे तुकडे बारीक करून घेतलेले, 7 ते 8 काजू, 2 चमचे खसखस घेतलेली आहे, 1 चमचा भरून बडीशोप आणि 3 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. हे आता मिक्सरला सुरुवातीला असंच फिरवून आणायचे. नंतर आपण एकदा फिरवून आणून झाल्यानंतर अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे आणि परत एकदा छान असं फाईन पेस्ट ह्याची बनवून आणायची.
तर परत एकदा हे मिक्सरला फिरवून आणलेले, तर हे आपण साईडला ठेवून द्यायचे आणि हा ग्रेव्ही कशी बनवायची ती पाहूया. त्याच्यासाठी गॅसवर परत जाड तळाची कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा भरून तेल घालून घेतलेले. तेल तापल्यानंतर जिरे, 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 1 वाटी भरून बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. मिश्रण छान एकदा भाजून घ्यायचे. कांदा थोडासा अगदी भाजून झाल्यानंतर आपण धने जिरे पूड घातलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेले आणि परत एकदा छान असा हा कांदा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण 2 बटाटे उकडून घेतलेले, साल काढून मॅश करून घेतलेले ते बटाटे मॅश करूनच यामध्ये घालून घ्यायचे. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. परत बटाटा आणि हे कांद्याचं मिश्रण छान एकदा आपण परतून घेऊया. आणि जे आपण वाटण बनवलं होतं ते वाटण आपण या ठिकाणी घालून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भरून पाणी घालून परत हे पाणी आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेले. आता या ठिकाणी खोबऱ्याचा वापर करून ही ग्रेव्ही बनवली, तर याच ठिकाणी तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही पण बनवू शकताय, फक्त तुम्ही त्यामध्ये कांद्याचा वापर करायचा नाही. आणि सेम याच पद्धतीने ही भाजी बनवता येते. तर ही या पद्धतीने खोबऱ्याचे वाटण करून केलेली बटाट्याची भाजी नीट डोशाबरोबर अतिशय चविष्ट अशी लागते. गॅसची फ्लेम मोठी करून घ्यायची आणि हा बटाटा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने ही ग्रेव्ही बटाटा तयार झालेला आहे. तर सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेतोय. खूप छान रंग पण येतो आणि एकदम चविष्ट अशी ही रेसिपी आहे. नंतर आपण डोसे बनवायला घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी गॅसवर नॉनस्टिक पॅनच ठेवलेला आहे. मिश्रण परत एकदा छान असं वाटीने हलवून घ्यायचे आणि तवा छान असा तापवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करून नीर डोशाचं बॅटर आपण या तव्यावर घालून घेतोय. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे डोसे बनवू शकताय. अगदी कुणीही बनवतील असं हा नीर डोसा आहे. तर तयार झालेला आहे हा एक तुम्हाला दाखवते. खूप सॉफ्ट जाळीदार असे हे डोसे तयार होते. त्याच पद्धतीने दुसराही डोसा घालून घ्यायचा आहे.
जर बॅटर थोडंसं घट्टसर वाटलं तर थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे डोसे या पद्धतीने बनवून घ्यायचे. तर तयार झालेले आहेत हे सर्व डोसे, सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर हा कोकोनट ग्रेव्हीवाला बटाटा आणि नीर डोसा ही रेसिपी तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. आणि एक तुम्हाला हा डोसा दाखवते, तुम्ही पाहू शकताय. तर खूप जाळीदार मऊसूत असा हा डोसा तयार होतो. अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांनाच खाता येईल असा हा नाश्ता रेसिपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही नीर डोशाची रेसिपी आणि कोकोनट ग्रेव्हीमधला बटाटा ही भाजी करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.